नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, अनेकदा आपण नकोशा गोष्टींचं ओझं मनावर उगाचच बाळगत असतो. आपल्या जीवनातील आनंद कशात आहे आणि तो कसा मनसोक्त लुटायचा आणि आपले जीवन आनंदमय करायचे ते आपण आजच्या कवितेत बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजच्या आपल्या कवितेचे शीर्षक आहे आनंद लुटा जीवनाचा. ईश्वराकडे असेलच सर्वांचा बायोडाटा, ईश्वराकडे असेलच सर्वांचा बायोडाटा, पण माणसांच्या मेंदूतही विचारांचा नाही तोटा, माणसांच्या मेंदूतही विचारांचा नाही तोटा. सकारात्मक विचारांचा माणूस नक्कीच होतो मोठा, माणूस नक्कीच होतो मोठा. बुद्धीच्या सन्मानार्थ म्हणूनच डोक्याला शोभतो फेटा, म्हणूनच डोक्याला शोभतो फेटा. जीवनाचा आनंद भरपूर लुटा, जीवनाचा आनंद भरपूर लुटा. धावपळीच्या जीवनात अडचणींचा काटा, धावपळीच्या जीवनात अडचणींचा काटा, आपल्याच चुकांमुळे आपलाच होतो घाटा, आपल्याच चुकांमुळे आपलाच होतो घाटा. त्यामुळेच मनाच्या गाभाऱ्यात एकदा तरी देवाला भेटा, एकदा तरी देवाला भेटा. आयुष्यातील दुःखाला मग करता येईल ताटा, आयुष्यातील दुःखाला करता येईल ताटा. मग म्हणूनच जीवनाचा आनंद भरपूर लुटा, जीवनाचा आनंद भरपूर लुटा. आपल्यामुळे दुसऱ्यांचा होऊ नये तोटा, पण स्वार्थासाठी माणूस कधी कधी बोलतो खोटा, स्वार्थासाठी माणूस कधी कधी बोलतो खोटा. मूल्यांकनासाठी पाप पुण्याचा अदृश्य काटा, मूल्यांकनासाठी पाप पुण्याचा अदृश्य काटा. चांगल्या कर्मानेच वाढतो पुण्याईचा वाटा, चांगल्या कर्मानेच वाढतो पुण्याईचा वाटा. म्हणूनच जीवनाचा आनंद भरपूर लुटा, जीवनाचा आनंद भरपूर लुटा. आयुष्यात जो वापरतो बुद्धीचा पुर पुरेपूर दाटा, आयुष्यात जो वापरतो बुद्धीचा पुरेपूर दाटा, त्या माणसाला कष्टाने मिळतात अफाट नोटा, कष्टाने मिळतात अफाट नोटा.
वेळेसोबत धावतो घड्याळाचाही काटा, वेळेसोबत धावतो घड्याळाचाही काटा. म्हणूनच चुकलेले निर्णय आणि हुकलेल्या संधीचा पश्चाताप करण्यापेक्षा म्हणूनच चुकलेले निर्णय आणि हुकलेल्या संधीचा पश्चाताप करण्यापेक्षा क्षणोक्षणी जीवनाचा आनंद भरपूर लुटा, क्षणोक्षणी जीवनाचा आनंद भरपूर लुटा. म्हणूनच सकारात्मक विचारांचा माणूस नक्कीच होतो मोठा आणि क्षणोक्षणी जीवनाचा आनंद भरपूर लुटा, जीवनाचा आनंद भरपूर लुटा. तर मित्रांनो, आजची ही कविता आपल्याला आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच रोज रोज नवनवीन कविता ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत असेच आनंदात राहा, जीवनाचा आनंद लुटत राहा, मजेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.